या वर्षी मी गुढी उभा नाही केली, त्याचं एक कारण आहे जे की मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. त्याआधी इथं बघा पुरणपोळीचा स्वयंपाक माझा करायचं चालू आहे. आपल्या महाराष्ट्रात कोणताही सण असो, पुरणपोळी केल्याशिवाय सण साजरा केल्यासारखं वाटतच नाही. तर इथं मी मस्त पुरण वाटून घेते आणि माझं हे वाटताना खरंच खूप हात दुखत होता, पण शेवटी मी सगळं वाटून घेतलं. त्यानंतर आमटी करून घेतली आणि ह्यावेळी ना मी पोळ्या करताना त्याच्यामध्ये पुरण खूप जास्त भरलं होतं, कारण पुरण ना जरा जास्त झालं होतं, म्हणजे की मला 3 ते 4च पोळ्या करायच्या होत्या. सो मग त्याप्रमाणे मी जास्त जास्त भरलं होतं, पण तरी पण पोळ्या काही फुटल्या नव्हत्या, खूप छान आणि मऊ लुसलुसीत झाल्या होत्या. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला. तर झालं असं की ह्या वर्षी ना मी गावी सासरी गेली नाही आणि ह्यांना सुट्टी असून पण भरपूर कामं होते, कारण मार्च एंडिंग आहे. तर माझ्या सासूबाई बोलले की तू तिथं गुढी उभा करू नको, मी इथं उभा करते, कारण दोन दोन गुढी उभा करायच्या नसतात. माझ्या सासरी ना गुढीपाडव्याला यात्रा पण असते, तिथं देवाला वगैरे सगळं नैवेद्य दाखवायचा असतो. मी तर सगळी तयारी केली होती, पण रात्री सासूबाई मला असं बोलल्या, पण बाकीचं मी सगळं केलं होतं. चला बाय.